नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार. पाळेश्वर गणेश मंडळ दिग्रस गेल्या 40 वर्षापासून आम्ही पर्यावरणपूरक गणेशोत्सव कसा साजरा करण्यात येईल याचा प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे यावर्षी देखील आम्ही पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आम्ही हेमाडपंथी मंदिराचे हेमाड साकारलेले आहे. तसेच यामध्ये अष्टविनायकाचे पण दर्शन दाखविण्यात आलेले आहे. आणि गणेश मूर्तीचं म्हटलं तर गणेश मूर्ती ही प्युअर मातीची आहे. त्यामध्ये मंडळाचे कार्यकर्ते मी आणि मूर्तिकार किशोर जाधव यांच्या सहकार्याने आम्ही ही मूर्ती घडवलेली आहे. आणि टाकाऊपासून टिकाऊ वस्तूपासून आम्ही हा हेमाडपंथी मंदिराचा देखावा दाखविला.
स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वातंत्र्य लढा सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गणेशोत्सव साजरा करण्याची संकल्पना मोठ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने सुरू केली होती. त्याचं व्यापक स्वरूप आता आपण पाहत आहोत. हे आहे दिग्रस येथील श्री पाळेश्वर गणेशोत्सव मंडळ. यावर्षी मंडळाचं 40वं वर्ष आहे. दरवर्षी या मंडळाच्या वतीने प्रयत्न असतो की जास्तीत जास्त पर्यावरणपूरक कसं असेल आणि त्यातील वापरणाऱ्या ज्या वस्तू आपण पाहत आहे, दिव्याचा जे वापर करण्यात आलेला आहे, हे ज्याला म्हणतो खलबत्ता म्हणतो, त्याचा एक वापर, एक कॉन्सेप्ट वापरलेला आहे. आणि मंदिराच्या आतमध्ये जे हेमाडपंथी शैलीचं एक त्याला स्वरूप प्रदान केलेलं आहे, त्यामध्येच अष्टविनायकाचं दर्शनच्या दृष्टिकोनातून सर्व अष्टविनायक त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. हेमाडपंथी शैलीचं आणि त्यामध्ये जे कलाकुसरी आपल्याला पाहायला मिळतात त्याचा वापर यामध्ये करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे ह्या सर्व वस्तू म्हणजे टाकाऊ वस्तूपासून याचं निर्मिती करण्यात आलेली आहे. मंडळाच्या सदस्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि युवकांनी एक आगळी वेगळी संकल्पना राबवून या उत्सवाला जास्तीत जास्त कसं पर्यावरणपूरक आणि कमी खर्चामध्ये, म्हणजे इकॉनॉमी ज्याला आपण म्हणतो, अनावश्यक खर्च न करता या मंडळाच्या यावर्षीच्या उत्सवाला त्यांनी स्वरूप प्रदान केलेलं आहे. आपण पाहू शकता, एकदम नैसर्गिक वडाच्या पारंब्यापासून या घंटाला बांधण्यात आलेलं आहे. ही मूर्ती देखील शाडूची मूर्ती आहे, जी आजकाल शासकीय पातळीवरून एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने आवाहन करून सर्व मंडळांना शाडूच्या मूर्त्या वापरण्याचं आवाहन करण्यात येते. मंडळांनी त्याचं काटेकोर पालन करत असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आणि हेच कारण होय की या सर्व बाबीमुळं हे मंडळ एक आकर्षणाचं, कौतुकाचं आणि एक सार्वजनिक गणेशोत्सवाला प्रेरणा देणारं हे असं या मंडळाचं काम आपण पाहू शकता.
सामाजिक संदेश देणारे फलक देखील त्या ठिकाणी लावलेले आपण पाहू शकता. आणि शासनानं जे आवाहन केलेलं आहे की सामाजिक संदेश यातून देता यावा, मंडळानं हे साध्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.